नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण सध्या जो व्हिडिओ पाहत आहात तो कामशेत पोलीस स्टेशन बाहेरील आहे आणि नक्की काय घटना घडली याच्याबद्दल आपण थोडंसं सविस्तर जाणून घेऊया. अ, मुळशी तालुक्यातील हडशी या ठिकाणी अ, काही तरुण वर्ग फेरफटका मारण्यासाठी गेले होते, परंतु अ, काही लोकांना अ, असं वाटले की ते चोर असावेत या उद्देशाने काही नागरिकांनी मिळून त्यांचा पाठलाग केला. साधारण त्यांनी पंधरा ते वीस किलोमीटर ते स्वतः गाडी चालवत पुढे निघाले आणि ही अ, कोणतरी चोर आलेले अशी माहिती अनेक नागरिकांना पोहोचल्यामुळे व्हॉट्सअपच्या माध्यमातून अनेक ठिकाणी ती पसरली गेल्यामुळे अनेक नागरिकांनी अ, ज्या ठिकाणी ते चालले त्या मार्गावर त्यांनी सांगितलं की ह्या मार्गाने ते चाललेले आहे. त्या त्या मार्गाने जाऊन त्या पुढच्या चौकामध्ये काही लोकांनी थांबून त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला. साधारण चार व्यक्ती होते त्या गाडीमध्ये आणि त्या गाडीचं अ, म्हणजे लो जे नागरिक होते त्यांनी त्यांना असं वाटलं की त्यामध्ये चोर असावेत म्हणून त्यांनी त्या गाडीचं अ, नुकसान देखील केलेलं आहे. काही ठिकाणी त्यांना मारहाण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अ, साधारण एक प्रकार जो होता तो हिंजवडी I T पार्कमधील ते उच्च शिक्षित असे तरुण होते. ते फिरण्यासाठी आलेले असताना काही लोकांना वाटलं की ते स्थानिक अ, ते काही चोर असावेत, तर म्हणून त्यांनी त्याचा पाठलाग केला. परंतु अ, घटनेचे गांभीर्य हे एवढे वाढले की अ, जवळपास त्यांनी साधारण पंधरा ते वीस किलोमीटर असाच अ, जसं रो रोड जाईल त्या ठिकाणी त्यांनी गाडी घेऊन गेले आणि त्याच वेळेस त्यांनी गाडीतून अ, माहिती दिली पोलिसांना की बाबा असं असं काही लोक मला आम्हाला मारायला येत आहेत. आणि मग ज्यावेळेस काने अ, कामशेतपाशी गेले त्यावेळेस का कामशेत पोलिसांनी ही माहिती भेटल्यानंतर अ, त्या ठिकाणचे पोलीस निरीक्षक अ, श्री रवींद्र पाटील साहेब, सहाय्यक उपनिरीक्षक अब्दुल शेख, गणेश तावरे, नितीन कळसाईत, अमित पाडाळे, पवन डोईफोडे यांनी त्या ठिकाणी तात्परतेने जाऊन अ, त्या तरुणांची सुटका केलेली आहे आणि अ, त्या नागरिकांना समजून अ, असं काही प्रकार घडलेला नाही किंवा चोर वगैरे नाही आहेत अशी माहिती घेऊन अ, पुढील कारवाई केलेली आहे.